जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडी येथील आदर्श मुख्याध्यापक माननीय मुजावर सर यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. जिल्हा परिषद शाळा व्यंकोचीवाडी येथे मुख्याध्यापक म्हणून काम पाहणारे, एक आदर्श शिक्षक म्हणून ओळखले जाणारे माननीय फरदीन मुजावर सर यांचा वाढदिवस विद्यार्थ्यांच्या पुढाकाराने साजरा करण्यात आला. या वाढदिवसाचे नियोजन मुलांनी जवळजवळ एक महिना अगोदर केले होते आणि आज संपूर्ण कार्यक्रम व सजावटीमध्ये ते दिसून आले. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण आणि त्याबरोबरच त्यांना येणाऱ्या अडचणी सरांनी स्वतः सोडवण्याचे प्रयत्न केले आहेत. अशा प्रेमळ, मनमिळावू, आदर्शवत मुजावर सरांचा वाढदिवस विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच कुटुंबीय व मित्रपरिवार यांनी साजरा केला. यानिमित्त शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. तसेच यावेळी सर्वांना स्नेहभोजनाचे आयोजन केले होते. पाहूया विद्यार्थ्याची बोलकी प्रतिक्रिया.
आमची जिथे चुकेल तिथे आम्हाला चांगला मार्ग दाखवलेला आहे. त्यांनी आमच्या त्यांनी आमच्यासाठी खूप काही केलेले आहे. जसे की परगावचे शिक्षक शिकवण्यासाठी घेतले, आमच्या अभ्यासक्रम सोपा होण्यासाठी डिजिटल शिक्षण सुरू केले व ते स्वतः पहाटे चार वाजता आम्हाला शिकवण्यासाठी येतात व या गोष्टीसाठी जेवढा खर्च होतो तो सर्व खर्च ते स्वतः करतात.
ज्ञान वाढवणारे, जगण्यातून जीवन घडवणारे, मूल्यातून तत्व शिकवणारे, समाजाला योग्य दिशा दाखवणारे अशी महान ओळख असणारे आमचे आवडते शिक्षक माननीय श्री मुजावर सर यांचा स्वभाव खूप खूप प्रेमळ, मनमिळावू आणि कर्तव्यदक्ष आहे. आम्हाला कोणत्याही विषयात अडचण आली, ती अडचण पूर्णपणे सोपी करून सोप्या पद्धतीने शिकवतात. त्यांचे मूळ विषय गणित आणि विज्ञान आहे. त्यांचे एक स्वप्न आहे, ते म्हणजे त्यांच्या हातातून गेलेल्यांपैकी कोणता तरी एक विद्यार्थी कलेक्टर व्हावा आणि ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल.
अशी माहिती एस टी एन मराठीचे मिरज तालुका प्रतिनिधी बाळा.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.